अध्याय क्रमांक दोन, श्लोक क्रमांक तेरा. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमार यौवनं जरा तथा देहांतरं प्राप्तिर्धीरः स तत्र न मुह्यति. अर्थातच ज्याप्रमाणे जीवात्म्याला या शरीरात बालपण, तारुण्य आणि वार्धक्य येते, त्याचप्रमाणे दुसरे शरीर मिळते. याविषयी धीर पुरुषांना मोह उत्पन्न होत नाही. श्लोक क्रमांक चौदा. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुखदुःखदा आगमापायिनो नित्यास्तासां तितिक्षस्व भारत. अर्थातच हे कुंतीपुत्रा, इंद्रियांचे विषयांचे संयोग हे थंडी, उष्णता आणि सुखदुःख देणारे आहेत. ते उत्पन्न होतात व नाहीसेही होतात, म्हणून अनित्य आहेत. तेव्हा हे भारता, ते तू सहन कर.